चिंचणी समुद्र किनाऱ्याला जोडणाऱ्या रस्त्याचे दर्जाहीन काम. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शाखा अभियंत्याचे निकृष्ट दर्जाच्या कामाकडे दुर्लक्ष. सार्वजनिक बांधकाम विभाग डहाणूतर्फे चिंचणी समुद्र किनाऱ्याला जोडणारा रस्ता बनवण्याचे काम हाती घेतले असून सार्वजनिक बांधकाम विभागाने हे काम ठेकेदाराच्या भरोशावर सोडले असल्याचे दिसून येत आहे. या ठिकाणी समुद्र किनारा असल्याने मोठ्या प्रमाणावर वाळू आहे. यासाठी खोदकाम करून त्यावर योग्य पद्धतीने भराव करणे गरजेचे आहे. मात्र साधारण एक ते दीड फूट वाळू काढून त्यावर दगड टाकून कोणत्याही प्रकारचे रोड रोलर न फिरवता कॉन्क्रीटचा पहिला थर टाकण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी काम सुरू असताना सार्वजनिक बांधकाम विभागाचा कोणताही शाखा अभियंता या ठिकाणी उपस्थित नसल्याचे दिसून येते. यातच रस्त्याच्या कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट व अंदाजपत्रकातील बाबींकडे दुर्लक्ष करून सुरू केला असल्याने हा रस्ता पहिल्याच पावसात खचण्याची शक्यता आहे. या रस्त्याच्या कामाची तपासणी करून रस्ता सुस्थितीत व्हावा यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष द्यावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.